हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
अ, सर, आपलं नाव आणि ग- पत्ता सांगा थोडा.
अ, सुहास कोळी, अ, गावाचं नाव आहे देवराष्ट्र, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
बर. बर, ही आपण जी आल्याची लागवड केलेली आहे, ह्याची तारीख कधी आहे लागवडीची?
हां. आता ही लागवड जी आहे ही आठ जूनची आहे.
बर.
त्यापैकी एकूण एकंदरीत अ, तीन प्लॉट आहेत माझे.
बर.
चाळीस गुंठ्याचे एक आहे, वीस गुंठ्याचं एक, दहा गुंठ्याचं आहे.
बर.
त्यापैकी सध्या आपण जो उभा आहे हा वीस गुंठ्याचा प्लॉट आहे.
बर.
तर आठ जून ही सर्वांची लागण आहे.
बर, आणि तुम्ही आता इतर प्लॉटमध्ये आणि या प्लॉटमध्ये तुम्हाला काय फरक आहे?
लागण. आता ह्या पहिली भर घालताना म्हणजे साधारणतः अं, दोन सप्टेंबरच्या दरम्यान पहिली भर घातली. त्यावेळेस बेसर डोसबरोबर जे नॅनो टेक्नॉलॉजी जे प्रोडक्ट आहेत, कॅन्टर आणि अ, एक बॅग होती कोणती तरी फ्रुटर, तर ह्याचा तो मिक्स करून तो डोस दिला भर लावताना.
फ्रुटर. बर. बर.
तर इतर प्लॉट आणि याच्यामध्ये फरक बऱ्यापैकी दिसतोय हा, की हा जो प्लॉट आहे नॅनो टेक्नॉलॉजीचे प्रोडक्ट्स वापरले त्याच्यामध्ये अ, काळोखी म्हणा, बांडीची साईज किंवा लागण्याचं प्रमाण किंवा रोगाचं प्रमाण हे नाही आहे, नगण्य, आणि प्लॉट त्या मानाने एकदम फ्रेश वाटतो.
बर. हं. बर. बर.
आता त्याला देऊन साधारणतः मग एक अं, सत्तावीस अठ्ठावीस दिवसाचा कालावधी झालेला आहे.
बर.
तर हा फरक दिसायला चालू झाला आहे पाच ते सहा दिवसानंतरच, पण टप्प्याटप्प्याने आम्ही तो कॅप्चर करत गेलो.
बर. बर बर आता इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकाल एस व्ही अॅग्रो टेक्नॉलॉजीबद्दल?
आता निश्चितच हे काम करतंय हे तर अं, वापरांती दिसतंयच.
बर.
तर अं, त्याने कसं आहे की मेन सॉईल हेल्थ याची इम्पॉर्टंट आहे, जमिनीची सुपीकता. जे काही प्रोडक्ट्स आहेत ते अं, पूर्ण नॅनो टेक्नॉलॉजीवरतीच आहेत त्यांचे.
बर. बर.
आणि अं, जमिनी आता जमिनीमध्ये सुपीकता निश्चितच दिसते याच्यामध्ये, पण हे कसं आहे टप्प्याटप्प्याने वाढत जाईल.
तुम्हाला जमिनीमध्ये काय डिफरन्स आढळून आले अगोदर आणि आता?
आता याचे फक्त आम्ही ते फ्रुटर आणि कॅन्टर हेच वापरलेलं आहे. त्यानंतर जे ड्रीप आणि फवारणीची शेड्यूल होतं ते आता एक दोन दिवसामध्ये घेणार आहे, तर त्याने आणखीनही फरक दिसेल याच्यामध्ये.
बर. बर. बर.
आणि या आल्यामध्ये कसं आहे, अं, भावनागरी मिरची हे आंतरपीक सुद्धा आहे आणि आता झेंडू लावलेला आहे याच्यामध्ये.
बर. बर.
तर इतर प्लॉटपेक्षा तेही थोडे उजवे दिसत आहेतच.
बर.
मिरचीचं जी साईज आहे आणि वजन आहे, फक्त ज्यावेळेस पूर्ण ट्रीटमेंट आणि पूर्ण शेड्यूल फॉलो केलं जाईल ते आणखीन त्याच्यामध्ये फरक दिसेल निश्चित.
बर. Okay okay. आता एकंदरीत आपला आपण प्लॉट बघू शकताय, एकदम ग्रीनरी चांगली आहे, पानाची साईज पण चांगली आहे आणि आंतरपीक म्हणून झेंडू आणि मिरची घेतली आहे.
भावनागरी मिरची आहे.
ओके, धन्यवाद साहेब, चांगली माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.